स्वच्छता, पाणीपुरवठा व मनपा कर्मचाऱ्यांचा दीपावलीनिमित्त गौरव. विष्णू अण्णासाहेब माने यांचा प्रेरणादायी उपक्रम. प्रभाग क्रमांक 8 मध्ये आमदार इद्रिसभाई नाईकवडी यांच्या हस्ते दीपावली व भाऊबीजेनिमित्त मनपा स्वच्छता कर्मचारी, पाणीपुरवठा विभाग, इलेक्ट्रिक विभाग तसेच इतर मनपा कर्मचाऱ्यांना भेटवस्तू आणि फराळ देऊन सन्मान करण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन नगरसेवक श्री विष्णू अण्णासाहेब माने, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संकल्पनेतून करण्यात आले. कार्यक्रमात विविध क्षेत्रात यशसंपादन करणाऱ्या तरुणांचा सत्कारही करण्यात आला. यामध्ये आकाश बिराजदार, ॲथलेटिक्स, अमृता राजाराम वावरे, MBBS, Miraj, Sujal Chandanshive, mechanical engineer आणि रेवती साळुंखे, जुडो, भोपाळ यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमास लक्ष्मीबाई अण्णासाहेब माने, महापौर नितीन सावेगावे, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर साहेब, SI Siddharth Thokade, SI Atul Athawale, Ashwin Patil, Jitendra Hegde, Rahul Kamble, KD Patil काका, धोंडीराम माने यांसह अनेक मान्यवर, मनपा अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराच्या स्वच्छतेसाठी, पाणीपुरवठा, लाईट व्यवस्था आणि दैनंदिन कामांमध्ये मोलाची भूमिका बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांचा मानसन्मान हा समाजातील दुर्लक्षित घटकाला दिलेला योग्य सन्मान असल्याचे नगरसेवक विष्णू माने यांनी सांगितले. कर्मचाऱ्यांचा गौरव म्हणजे शहराच्या सेवकांचा सन्मान असल्याचे ते म्हणाले. त्यांच्या या उपक्रमाने सामाजिक बांधिलकीचा आदर्श निर्माण केला असून मनपा कर्मचाऱ्यांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. दीपावलीचा आनंद कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवणारा हा उपक्रम नागरिकांमध्येही प्रेरणादायी ठरला आहे. Artha Rajya News Marathi ब्युरो रिपोर्ट.
संधी दिली. आणि आता काय तुम्ही म्हणताय वार्ड नंबर 8, वार्ड नंबर, मगासपासून ऐकतोय वार्ड नंबर 8, वार्ड नंबर 800, ward number 800. अरे कशाला रेड मारून घेतलाय विष्णू माने तुम्ही? अजून तुमचं नेतृत्व फार मोठं आहे, हे वार्डापुरतं काही मर्यादित नाही आहे. त्यामुळे आता जरा ती रांगोळी पुसा, कुठं कोणी रेड मारली ती, आणि सगळीकडे जा, सगळीकडे जा, सगळीकडे तुम्हाला निश्चितपणानं प्रतिसाद चांगला मिळेल, कारण तुम्ही चांगलं काम करताय. आता मी सुद्धा कोणीतरी वार्डाचा नगरसेवक होतो की मग काय रेग मारून राहिलो का मी? रेग मारून नाही राहिलो म्हणून तरी बघता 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 तुमच्या डोळ्यापुढे मी कुठं पोचायचं तिथं पोचलो ना. आणि अजून ठीक आहे, काय असेल ते असेल. राजकारणी माणूस मरेस्तोवर त्याच्या काही इच्छा मरत नसतात आणि हे पाहिजे ते पाहिजे म्हणतच असतो तो. मी काय त्यातला नाही आहे. मला जे मिळाले त्यात मी समाधानी आहे. माझ्या माझ्या कर्तृत्वावर ते मिळाल्यामुळं मला त्याचं समाधान आहे. कुणाच्या मेहरबानीवर आपण जगणारच नाही किंवा मेहरबानीवर काही पाहिजे असातला विषय नाही. आपण काम करत राहूया, मेरिट दाखवूया आणि त्या माध्यमातून आपण पुढे जाऊया. निश्चितपणानं आपण समाजाची जी सेवा करतो, त्यांचा जो दुवा मिळतो आपण, तो दुवा महत्त्वाचा आहे आणि त्या दुवाच्या माध्यमातूनच आपण त्या ठिकाणी पुढे जात असतो.
Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.